नमस्कार, तर आज आपण बघूया उन्हाळ्याची पूर्वतयारी कशी करायची, म्हणजेच उन्हाळ्याच्या सुरुवातीला अशी कोणती कामं करायची जेणेकरून उन्हाळा आपल्याला अगदी सोयीस्कर आणि सोपा जाईल. चला तर मग बघूया मी उन्हाळ्याची पूर्वतयारी कशी करते. उन्हाळ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे माठ. तर माठ नवीन असो किंवा जुना असो तर तो पाणी भरून लगेचच वापरायचा नाही किंवा पाणी प्यायचं नाही त्यातलं लगेचच. तर काय करायचं, माठ नवीन आणला असेल किंवा जुना माठ असेल तर अशा प्रकारे त्याला पाणी भरून 1 ते 2 दिवस ठेवायचं. हे वापरायचं पाणी आहे. तर मी 1 ते 2 दिवस पाणी भरून ठेवलं आणि नंतर ते पाणी झाडांना टाकलं. आता माठ स्वच्छ करून घेऊया. माठ नवीन असेल तर तुम्ही याच्यात 1 चमचा मीठ टाका आणि त्या मिठाच्या पाण्याने माठ धुवा, म्हणजे माठाची जी छिद्र असतात ती मोकळी होतात आणि पाणी छान थंडगार पडतं. तर हा माठ माझा 2 ते 3 वर्ष जुना आहे, तरीसुद्धा खूप थंडगार पाणी पडतं यात. तर याच्यात मी 2-3 थेंब विम लिक्विड टाकलेला आहे आणि माठ धुण्यासाठी वेगळा स्क्रब वापरते, भांडी धुतो तो स्क्रब वापरत नाही. तर माठ धुवायच्या स्क्रबने माठ आतून आणि बाहेरून घासून घेतला आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. साबण लावून धुवू नका, कारण की माठाला छिद्र असतात, त्याच्यामध्ये साबण जाऊन बसतं आणि लवकर निघत नाही. तर हा माठ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि धुवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटं हा माठ पाणी निथरण्यासाठी असा पालथा ठेवून द्यायचा आणि 10-15 मिनिटानंतर पाणी निथरल्यानंतर त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि मी नेहमी माठावरती एक ग्लास ठेवते, सोपं पडतं म्हणून. तर बाहेरून आल्यानंतर थंडगार पाणी पिलं की अगदी आराम वाटतो उन्हाळ्यात. तर त्याच्यात मी अशा प्रकारे एक मूठभर पुदिन्याची पानं टाकते, म्हणजे खूप रिफ्रेशिंग वाटतं हे असं जर पाणी पिलं पुदिन्याचं तर. नक्की टाकून बघा तुम्ही पण पुदिना असेल तर. तर आता पुढची टीप बघूया. घरामध्ये जेवढ्या बॉटल्स वापरत असाल तेवढ्या बॉटल काढायच्या आणि स्वच्छ करून घ्यायच्या. एरवी आपण वापरत नाही म्हणून ठेवून देतो. उन्हाळ्यात बॉटल खूप कामी येतात. मी शक्यतो स्टीलच्या बॉटल वापरते, कारण की पाणी लवकर गरम होत नाही त्यातलं. तर बॉटलमध्ये थोडं थोडंसं विम लिक्विड टाकलेलं आहे आणि असा हा बॉटल धुण्याचा ब्रश आहे माझ्याकडे, तर त्याने बॉटल स्वच्छ धुवून घेणार आहे.
बॉटल फ्रीजमध्ये भरून ठेवत नाही मी, पण बाहेर कुठे चाललं तर त्यात पाणी भरून नेते किंवा मग संध्याकाळी झोपल्यानंतर मध्येच जाग आली तर उन्हाळ्यामुळं तहान लागते, त्यामुळं अशा बॉटल भरून प्रत्येक रूममध्ये एक एक बॉटल ठेवते. म्हणून या बॉटल मी अशा प्रकारे स्वच्छ करून ठेवते उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच. तर विम लिक्विड टाकून सगळ्या बॉटल स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. बॉटल धुवून झाल्यानंतर त्यामध्ये पिण्याचं पाणी भरून ठेवलं. तर बाहेर जातेवेळी मी अशा प्रकारे पाण्यामध्ये सब्जा बी टाकून नेते. नेहमी उन्हाळ्यामध्ये हे सब्जा बी माझ्याकडे असतंच, किंवा मुलांना शाळेमध्ये पाणी पिण्यासाठी बॉटल देते तर त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडं थोडं सब्जा बी टाकते. सब्जा बी हे शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी अत्यंत उपयोगी मानलं जातं आणि पाण्यात टाकल्यावर लगेचच 1-2 मिनिटामध्ये छान फुलून येतं ते. तर बाहेर जातेवेळी तुम्हीसुद्धा पाण्यामध्ये अशा प्रकारे सब्जा बी टाकून नेत जा किंवा मुलांनासुद्धा शाळेच्या बॉटलमध्ये थोडंसं सब्जा बी टाकून पाणी पिण्यासाठी देत जा. खरंच शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी हे एक चांगलं उपाय आहे. तर अशा प्रकारे सगळ्या बॉटल भरून ठेवलेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये करायची तयारी म्हणजे अजून एक, तर ते लिंबू आणि
कोकम आगळ.
फ्रीजमध्ये आणून स्टोअर करून ठेवायचं, म्हणजे पाहिजे तेव्हा उन्हातून आलं की त्याचं सरबत बनवून पिता येतं. तर आता पुढची तयारी म्हणजे उन्हाळ्यासाठी फॅन, कूलर, AC आपण वापरतोच, पण फॅन 12 महिने वापरतो, पण कूलर आणि AC एवढा आपण वापरत नाही. तर त्याच्यावर खूप धूळ पडलेली असते. उन्हाळ्याच्या सुरुवातीला फॅन, कूलर, AC हे साफ करून घेते. तर फॅन साफ करण्यासाठी मी जुन्या पिलो कव्हरचा वापर करते. अशा प्रकारे पिलो कव्हर फॅनच्या पात्यामध्ये घालून फॅन व्यवस्थित पुसून घ्यायचा. किती स्वच्छ निघालेला आहे, सगळी धूळ या पिलो कव्हरमध्ये अटकते. आणि फॅन पुसून झाल्यानंतर हे पिलो कव्हर आतली बाजू उलट करून फटकून घ्यायचं किंवा मग पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचं. अशा प्रकारे जर पिलो कव्हर घालून फॅन पुसला तर फॅनची धूळ डोळ्यात किंवा डोक्यात, अंगावर पडत नाही आपल्या, किंवा फरशीवर पडून फरशी खराब होत नाही. तर खूप सोपं पडतं मला पिलो कव्हरने फॅन पुसायला. नंतर फॅन एका ओल्या कपड्याने पुसून घेतला. धूळ निघाल्यामुळं फक्त ओल्या कपड्याने पुसला तरीसुद्धा बघा फॅन अगदी नवीन आणल्यासारखा चकचकीत निघालेला आहे.
8-15 दिवसाला तसंही मी फॅन एकदा तरी पुसतेच. तर आता फॅन पुसून झालेला आहे आणि AC असेल तर तो सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा, कारण फॅन आपण 12 महिने वापरतो कमी जास्त स्पीड करून, पण AC cooler या वस्तू आपण फक्त उन्हाळ्यात वापरतो, एरवी ठेवून देतो एक साईडला, त्यामुळं त्याच्यावर धूळ पडते, त्यामुळं ते स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे उन्हाळ्याच्या सुरुवातीला. तर AC सुद्धा मी ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे. ओल्या कपड्याने पुसलं तर धूळ लवकर चिटकते ओल्या कपड्याला आणि स्वच्छ व्हायला खूप सोपं जातं. तर आता AC पुसून झालेला आहे. पुढची टीप म्हणजे उन्हाळ्यामध्ये 2 टायमिंगला म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी 6-7च्या टायमिंगला अशा प्रकारे गॅलऱ्यांमध्ये पाणी टाकायचं. बाहेरून येणारी जी गरम हवा आहे ती पाण्यामुळं एकदम गार होऊन घरामध्ये येते, म्हणून उन्हाळ्यामध्ये मी 2 वेळा तरी गॅलऱ्यांमध्ये अशा प्रकारे पाणी टाकते. आता उन्हाळ्यामध्ये आपण बऱ्यापैकी हवा येण्यासाठी म्हणून डोअर विंडो ओपन ठेवतो, तर ते डोअर विंडो उन्हाळ्याच्या आधी एकदा स्वच्छ करून घ्यायचे. इथे बघा काही डाग दिसत आहेत, तर माझी मुलं डोअरचं जे हँडल आहे ते वरती आहे, त्यांना पोहोचत नाही, तर खाली अशा प्रकारे हाताने पकडून डोअर ओपन करतात, त्यामुळे हे डाग लागलेले आहेत. तर पाण्यामध्ये थोडी कपडे धुवायची पावडर टाकायची आणि कपडा ओला करून पुसून घ्यायचं. नंतर एका कोरड्या कपड्याने पुसून घेतलंय. आता हे जे डाग राहिलेत ते बाहेरच्या साईडने आहेत, तर आता बाहेरच्या साईडने सुद्धा पुसून घेणार आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट डोर धुवून सुद्धा घेऊ शकता. तर बघा दोन्ही साईडने डोर पुसून घेतलेला आहे आणि खूप स्वच्छ डोअर झालेला आहे. तर उन्हाळ्याच्या आधी हे काम नक्की करा. नंतर खिडकीसुद्धा आपण ओपन ठेवतो हवा येण्यासाठी, तर याच्यामध्ये जी धूळ जमलेली असते ती हवेनी घरात येते, किंवा खिडकी ओपन असेल तर मुलं तिथे थांबतात, हात लावतात, त्यामुळं सगळी धूळ हाताला लागते. त्याच्यामुळं उन्हाळ्याच्या आधी एकदा खिडकी ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्या. खिडकीला जी जाळी असते ती सुद्धा ओल्या कपड्याने पुसायची, स्वच्छ निघते. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचे डार्क रंगाचे कर्टन लावा, त्यामुळे जास्त सूर्यप्रकाश आत येत नाही.
आता उन्हाळ्यामध्ये मी अशा प्रकारे कर्टनवरती पाण्याचा स्प्रे मारते, कारण खूप गरम होतं हॉलमध्ये, इकडच्या साईडने ऊन येतं. अशा प्रकारे जर कर्टनवरती पाणी मारलं तर बाहेरून येणारी हवा आतमध्ये गार होऊन येते. स्प्रे बॉटलनी छान कर्टन ओला करून घ्यायचा, एकदम छान थंडगार हवा येते घरामध्ये. उन्हाळ्यामध्ये 2 टायमिंग मी फरशी पुसते. सकाळी जर हाताने पुसली तर संध्याकाळच्या टायमिंगला मॉपनी पुसते, सोपं जातं. पण 2 टायमिंग फरशी पुसली तर गरम असलेली फरशी गार होते आणि घरसुद्धा थंड राहतं. आता हिवाळ्यामध्ये आपण ब्लँकेट वगैरे पांघरायला काढतो, उन्हाळ्यामध्ये गरज पडत नाही, त्याच्यामुळं घड्या करून ते जागच्या जागी ठेवून द्यायचे आणि जे उन्हाळ्यासाठी एकदम पातळ हलके ब्लँकेट असतात ते वापरायला काढायचे. उन्हाळ्यामध्ये झाडांना रोजच्या रोज पाणी द्यायचं. आणि बघा, ही मनी प्लांटची वेल आहे, अगदी रोज पाणी दिल्यामुळं अगदी हिरवीगार आहे आणि खूप छान वाटतं गॅलरीमध्ये. घरामध्ये सुद्धा 1-2 असे माझ्याकडे इंडोर प्लांट्स आहेत, खूप छान वाटतं, त्याच्यामुळे शक्य असेल तर नक्की लावा. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा उन्हाळ्याची पूर्वतयारी करून उन्हाळा सोपा आणि सोयीस्कर करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.